हिंदू नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा आणि हनुमान जयंती या दिवशी साजरी केली जाते. या पौर्णिमेला चैत्र पौर्णिमा या नावाने ओळखले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि चंद्रदेव यांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व असतं आणि त्यासोबतच या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची उपासना करायची असते. हे व्रत केल्याने शुभफळ मिळते. तसेच या दिवशी भक्त भगवान हनुमानाची पूजा देखील करत असतात. चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती तर ते बघा, यंदा शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही 12 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. 12 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी पौर्णिमा तिथीचे प्रारंभ होणार आहे आणि 13 एप्रिल रविवार रोजी पहाटे 5 वाजून 51 मिनिटांनी पौर्णिमा तिथीची समाप्ती होणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा कुलाचार आणि कुलधर्म करायचा असतो. बघा, चैत्र महिना हा खूप महत्त्वाचा आणि पवित्र महिना मानला जातो. चैत्र महिन्यामध्ये नवरात्र असतात, चैत्र नवरात्र. या चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा कुलधर्म कुलाचार करणं जर जमलं नसेल तर ह्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी 12 एप्रिलला तुम्हाला तुमच्या कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे. ही ओटी कशी भरायची आणि ही ओटी भरल्यामुळे आपल्याला काय प्राप्त होतं आणि आपल्या जीवनामध्ये कोणते सर्व संकटे आणि दुःख दूर होतात याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या कुलदेवीची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. देवीची ओटी कशी भरायची, कोणत्या वेळेमध्ये भरायची, कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत, ओटी भरत असताना त्या साहित्याचं काय करायचं. तुमच्याकडे जर चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्ही ओटी भरलेली नसेल तर पौर्णिमेला ही ओटी कशी भरायची याबद्दलची संपूर्ण माहिती, हे ओटी कोणत्या स्त्रियांनी भरावी, विधवा महिलांनी भरावी का, त्याचबरोबर ओटीमध्ये ही एक कोणती महत्त्वाची वस्तू ठेवली पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि पारंपरिक पद्धतीने घरच्या घरीच ही ओटी कशी भरायची याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, तुमची कुठलीही कुलदेवी असेल किंवा कुलदैवत असेल तर त्यांचा कुलधर्म आणि कुलाचार हा चैत्र महिन्यामध्ये आपल्याकडनं झालाच पाहिजे. चैत्र महिना हा खूप महत्त्वाचा आणि पवित्र असा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये देवी ज्या आहेत तर त्या आपल्या पृथ्वीतलावरती येत असतात आणि आपल्या देवीचा कुलाचार कुलधर्म करणे गरजेचं आहे. बघा, आपण जेवढी आपल्या कुलदेवीची कुलदेवतांची सेवा करू तेवढंच आपल्यासाठी चांगलं असतं. जसं आपल्यासाठी शारदीय महिना हा खूप महत्त्वाचा असतो, त्याच पद्धतीने चैत्र महिना देखील अत्यंत महत्त्वाचा असतो. या महिन्यामध्ये जर का आपल्याकडे काही महत्त्वाचे देवीच्या संबंधित उपाय केले गेले तर आपल्या घरामध्ये कधीच कशाचाच जे कमतरता आहे तर ती राहत नाही. आपल्या घरामध्ये देवीचा मानसन्मान हा आपण करायलाच पाहिजे. तर बघा, या दिवसांमध्ये म्हणजेच 12 एप्रिलला तुम्हाला ही ओटी कशी भरायची आहे ते आपण बघणार आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, घरच्या घरी आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर किंवा टाकासमोर तुम्हाला ही जी कुलदेवीची ओटी आहे तर ती तुम्हाला तिथे भरायची आहे. ओटी ही कोणीही भरू शकतं, विधवा महिला असेल, सुवासीन महिला असेल किंवा मग घरातील कुमारिका असेल ती देखील देवीची ओटी भरू शकते. फक्त जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला ही ओटी भरता येणार नाही. ओटी ही आपल्याला घरच्या घरीच भरायची आहे आणि नंतर जर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या कुलदेवीच्या कुलस्थानी जाऊन तुम्ही ही ओटी तिथे अर्पण करू शकतात किंवा मग एखाद्या गरजू गरीबाला तुम्ही ही कुलदेवीची ओटी अर्पण करू शकतात. बघा, कुलदेवीचे जे वार असतात ते आहे मंगळवार आणि शुक्रवार. पण आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारी जर चैत्र महिन्यात जमलं नाही तर ह्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. कुलदेवीची ओटी भरत असताना आपल्याला खणा नारळाने कुलदेवीची ओटी भरायची असते. खणा नारळाने म्हणजे काय, तर इथे आपल्याला खणाची साडी घ्यायची असते किंवा मग खणाचा एखादा ब्लाऊज पीस जो असतो तर तो तुम्ही घेऊ शकता. आता इथे आपल्याला घरामध्ये वापरलेली किंवा आपल्याला कोणी दिलेली साडी किंवा ब्लाऊज पीस इथे आपल्याला घ्यायचा नसतो. तर इथे आपण स्वखर्चाने आपल्या घरच्या पैशांमधून आपल्याला देवीसाठी ही साडी किंवा ब्लाऊज पीस आपल्याला घ्यायचा असतो. त्यामुळे तुम्ही एखादा विकत आणलेला खणाचा ब्लाऊज पीस किंवा मग साडी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. अगदी जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही साडी घेऊ शकतात तर काहीच अडचण नाही, तुम्ही एखादी नवीन छान साडी आणा किंवा मग एखादा छोटासा ब्लाऊज पीस आणला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला हे जे साडी किंवा ब्लाऊज पीस आहे तर ते ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. खणा नारळ आणि ओटी म्हणजे अखंड जे सगट नारळ असतं, पाण्याने भरलेलं नारळ, तर हे ह्यावरती असायलाच पाहिजे. आणि हीच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे नारळ. नारळ हे अखंड आपल्याला त्या ब्लाऊज पीसवरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती देवीचे जे 16 शृंगाराचं साहित्य असतं त्यामध्ये कंगवा, टिकली असेल, त्याचबरोबर गजरा असेल, मेहंदीचा कोन असेल, इतर जे काही आपलं सर्व 16 शृंगाराचं साहित्य असेल तर ते सर्व तुम्हाला त्यावरती ठेवायचं असतं. त्याचबरोबर एका पुडीमध्ये तुम्हाला थोडंसं हळदी आणि कुंकू जे आहे तर ते बांधून तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर गजरा शक्यतो करून ठेवण्याचा प्रयत्न करा. नाहीच तुम्हाला गजरा मिळाला तर गुलाबाचं फूल जे असतं तर ते आपल्याला त्यावरती ठेवायचं असतं. त्याचबरोबर यथाशक्ती दक्षिणा 20 रुपये, 21 रुपये, 11 रुपये, 51 रुपये तुम्हाला जमेल त्या पद्धतीमध्ये तुम्हाला यावरती दक्षिणा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या असतात. आणि अखंड अक्षदा म्हणजेच काय तर तांदूळ जे असतात तर ते तुम्हाला त्यावरती ठेवायचे असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही आपली कुलदेवीची जी ओटी आहे तर ती आता तयार झालेली आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी ओटी भरली तरीही चालेल किंवा संध्याकाळी जरी तुम्ही ही ओटी भरली तरीही चालेल. तर तुम्हाला देवीसमोर अगोदर एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर तिच्यासमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. ही ओटी तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायची आहे. त्यानंतर डोळे बंद करायचं आहे. तुमच्या कुलदेवीचं जे स्थान आहे, मूळपीठ आहे तर ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यासमोर आणायचं आहे. देवीची मूर्ती तुम्हाला तुमच्या चेहऱ्यासमोर आणायची आहे. देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही दुःख, दोष, दारिद्र्य असेल तर ते दूर कर. मी तुझी ओटी ही माझ्या घरूनच भरत आहे आणि ही ओटी तू स्वीकार कर. ज्यावेळेस मी तुझ्या दारी येईल त्यावेळेस मी तुझी ओटी परत भरेल, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. ही ओटी भरत असताना माझ्याकडनं काही जर चूक झालेली असेल तर मला क्षमा कर. आणि त्यानंतर ही जी ओटी आहे तर ती तुम्हाला तुमच्या छातीपाशी लावायची आहे. त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर देवीच्या डोक्याकडनं पायाकडे ही ओटी तुम्हाला 3 वेळेस उतरवायची आहे आणि त्यानंतर देवीसमोर तुम्हाला ते ठेवायचे आहे. देवीला परत नमस्कार करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे आणि परत क्षमा प्रार्थना देखील मागायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही कुलदेवीची ओटी आपल्या घरच्या घरी भरायची आहे. आता त्यानंतर ह्या ओटीचं तुम्हाला काय करायचं आहे तर ही ओटी नंतर तुम्ही एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला अगदी दान करू शकता. जर तुम्हाला वाटलं की नाही आपल्याला दान करायची तर मग तुम्ही ती घरच्या घरी सुद्धा तुम्ही वापरू शकता, त्यामधलं जे साहित्य आहे ते. किंवा मग जर तुमच्या आजूबाजूला एखादी महिला असेल, सुवासीन महिला, तर तिला घरी तुम्ही बोलवायचं आहे. तिला हळदी कुंकू लावून तुम्हाला ही ओटी तिच्या हातामध्ये द्यायची आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. तर अशाच पद्धतीने चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. ही कुलदेवीची ओटी भरल्यामुळे तुम्हाला सोन्याचे दिवस सुरू होतील आणि कुलदेवीचा कुलाचार आणि कुलधर्म जर तुम्ही केला तर जीवनामध्ये कधीच कोणत्याच कामात आपल्याला अपयश येणार नाही. तर अशा पद्धतीने हे नक्कीच तुम्ही ओटी भरा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.